बघा, एका बॅगेत 75 रुपये किमतीची 25 पैसे व 50 पैशांची समान नाणी आहेत, तर पिशवीतील 25 पैशांची नाणी किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. पिशवीमध्ये 25 पैसे आणि 50 पैसे, लक्ष द्या, यांची समान नाणी आहेत. समान म्हणून काय, तर समान असलेलं चलपद वापरा. उदाहरणार्थ 25 पैशाची यक्स नाणी आणि 50 पैशाची नाणी सुद्धा यक्स. हे झालं नाण्याचं संख्यात्मक गुणोत्तर लेकरांनो. आता नाण्याचं मूल्यात्मक गुणोत्तर काय हा प्रश्न मनाशी विचारत असताना 25 आणि यक्स यांचा गुणाकार करायचा. अर्थात 25 यक्स 25 पैशाच्या नाण्यांचं मूल्य असेल. इथं सुद्धा हा गुणाकार करा, 50 गुणिला यक्स म्हणजे 50 यक्स हे 50 पैशांच्या पिशवीतील नाण्यांचं मूल्य असेल. आता उत्तरापर्यंत जाण्यासाठी पिशवीमध्ये एकूण 75 रुपयांची नाणी आहेत लेकरं. याचं पैशामध्ये रूपांतरण जर केलं तर 7500 पैसे असं होते. का होते असं, तर एका रुपयामध्ये 100 पैसे असतात. आता 25 पैशांच्या नाण्याचं मूल्य 25 एक्स, पिशवीतील 50 पैशाच्या नाण्याचं मूल्य 50 एक्स, समोर 75 रुपयांचं पैशामध्ये केलेलं रूपांतरण 7500 पैसे. आता ही बेरीज काय, तर 75 एक्स समोर 7500 लेकरांनो, एक्सला एकटं करा, 7500 कडे जाताना 75 भागीला का मांडायची, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडा, एक्स सोबत 75 गुणिला म्हणून भागीला. मग आता एक्स बराबर काय, तर हा 100 न गेलेला भाग. एक्स म्हणजे काय, पिशवीत 25 पैसे आणि 50 पैसे यांची समान असलेली नाणी. प्रश्नामध्ये 25 पैशांची नाणी किती हा जो प्रश्न विचारला, 25 पैशांची नाणी, त्याचं उत्तर लेकरांनो 100 नाणी 25 पैशाची आणि हेच उत्तर 100 नाणी 50 पैशाची. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गणितासंबंधी काही अडी अडचणी, समस्या असतील तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला आणखी ही दर्जेदार संभाव्य अशा प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.